कुपवाड येथील पंचकल्याण पूजेच्या आठव्या दिवशी मंदिरातील मुख्य वेदीत आणि मानस्तंभात मूर्ती स्थापना, मानस्तंभ मस्तकाभिषेक आणि प्रतिमा मिरवणूक पार पडली. पंचकल्याण पूजेच्या अंतिम दिवशी पहाटे मंगलवाद्य, मंगलाचरण झाले. यजमान अभय पाटील आणि सौ राधिका पाटील यांचे मंडपात मिरवणुकीने आगमन झाले. सकाळी अयोध्यानगरी सभा मंडपातून 24 तीर्थंकर मूर्ती रथातून मिरवणुकीने मंदिरात आणण्यात आल्या आणि मंदिरात मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली. जलकुंभ मिरवणूक पार पडली. निर्वाण कल्याणक्रिया, निर्वाण प्राप्ती, निर्वाण लाडू अर्पण करण्यात आले. पंचामृताभिषेक, शिखरावरील ध्वज आणि सुवर्ण कलश स्थापना करण्यात आली. 1008 कलशाने मंदिरात आणि मानस्तंभात महामस्तकाभिषेक करण्यात आला. त्यानंतर विश्वशांती महायाग, दशांशाहुती होमक्रिया पार पडली. दुपारच्या सत्रात आचार्य श्री जिनसेनजी महाराजांचे गुरुउपदेश झाले. महाराजांनी सर्वांना आशीर्वाद प्रदान केला. त्यानंतर सत्कार समारंभ, पंचकल्याणक पूजन विसर्जन, आरती, ध्वजारोहण, कंकण विमोचन झाले आणि सायंकाळी सौधर्म इंद्र अभय पाटील आणि सौधर्म इंद्रायणी राधिका पाटील यांना हत्तीवरून सवाद्य मिरवणुकीने घरी पोहोचून पंचकल्याण पूजेचा समारोप करण्यात आला. या पंचकल्याण पूजेचे प्रतिष्ठाचार्य दीपक उपाध्येसह प्रतिष्ठाचार्य जिनेंद्र उपाध्ये, सिद्धांत उपाध्ये, दीपक उपाध्ये मल्लेवाडी, प्रशांत उपाध्ये, प्रवीण उपाध्ये, कोमल उपाध्ये, अरिहंत उपाध्ये, सचिन उपाध्ये यांचा आणि स्थानिक पंडित प्रकाश उपाध्ये, वर्धमान उपाध्ये, श्रेयांश उपाध्ये, संगीतकार विद्याधर बडबडे, धनंजय गौंडाजे, अभय गौंडाजे, देशभक्त RP Patil विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ संध्या चव्हाण, यशवंत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजगोंडा पाटील, श्रीमती शोभा पाटील, संतोष कुमार घसघसे, रौनक सूर्यवंशी, मंगल भरत पाटील यांचा मंदिरास आणि पूजेस योगदान दिल्याबद्दल सत्कार करण्यात आला.